श्रद्धेच्या नावाखाली लोकांना गंडवणारा एक बाबा, साध्या बाबळ्या लोकांना तो अघोरी पद्धतीनं उपचाराच्या नावाखाली गंडवायचा. घटना आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या वैजापूर तालुक्यातल्या शिऊर गावची. शिऊर गावचा रहिवासी असणारा संजय पगार, वय वर्ष पन्नास, हा पूर्वी लग्नात वरातीसाठी घोडे पुरवायचा व्यवसाय करायचा. यानंतर गावातीलच बिरोबा देवाच्या मंदिराच्या पायऱ्यांवर तो दर गुरुवारी आणि शुक्रवारी आपला दरबार भरवायचा. आता या बाबाच्या कट्ट्यावर, म्हणजे त्या बिरोबा देवाच्या मंदिराच्या बाहेर जो कट्टा आहे त्या कट्ट्यावर हा बाबा आपला दरबार भरवायचा. याच दरबारात लोक आपल्या तक्रारी घेऊन यायचे, जसे की मूल होत नाही, कोणी म्हणायचं आम्ही आमच्यावर करणी झाली, कोणी म्हणतंय नवऱ्याची दारू सुटेना, किंवा असे अनेक लोक आपले जे काही प्रॉब्लेम्स असतील ते या बाबाकडे घेऊन यायचे. हा बाबा उपचारांच्या नावाखाली या लोकांवर अघोरी उपचार करायचा. हा त्यांना काठीनं मारायचा, कधी यांच्या गळ्यावर पाय द्यायचा, तर कधी हा बाबा आपला बूट त्या लोकांना चाटायला लावायचा, त्यांच्या तोंडात टाकायचा. अशा पद्धतीनं हा बाबा अघोरी उपचार करत असे. शिवाय तो एवढ्यावरच थांबत नसे. दारू सुटत नाही किंवा अशा काही एक दोन समस्या असतील त्या समस्यांना उपचार म्हणून हा बाबा आपली लघुशंकाच प्यायला द्यायचा. एवढं किळसवाणं कृत्य या गावात चाललं असताना एका महिलेनं याबद्दल आवाज उठवायचा प्रयत्न केला, मात्र तेव्हा तिचं कोणीच ऐकलं नाही. पुढे आपण त्या महिलेच्या बद्दलही बोलणार आहोत. पण या बाबाचं हे किळसवाणं कृत्य अंनिसच्या काही लोकांनी समोर आणलंय. नेमकं या बाबाच्या बद्दल ज्यावेळेस पोलिसांना कळलं की या बाबांना असं गावात काहीतरी चालू केलंय म्हणून, तेव्हा पोलिसांना कळल्याचं समजताच किंवा आपली तक्रार पोलिसांपर्यंत गेल्याचं समजताच हा बाबा मात्र गावातून पसार झाला. या बाबाच्या बद्दल एक विशेष गंभीर बाब सुद्धा समोर येते. कोणाचं लग्न जमत नाहीये तर कोणाचा संसार टिकत नाहीये म्हणून लोक जेव्हा याच्याकडे तक्रार घेऊन जायचे तेव्हा त्यांच्यावर हा असे अघोरी उपचार तो करायचाच. मात्र या बाबाच्या बद्दल अशी गोष्ट समोर आली आहे पोलीस तपासात की या बाबावर याच्या बायकोच्या छळाचीच तक्रार पोलिसांत दाखल आहे. म्हणजे ज्या बाबाला स्वतःचा संसार टिकवता नाही आला तो अघोरी उपचारांच्या नावाखाली लोकांवर असे घाणेरडे अघोरी कृत्य करत होता. ही घटना समोर आल्यानंतर ज्यावेळेस अंनिसच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांना माहिती दिली, पोलिसांना हे प्रकार समजताच पोलीस घटनास्थळी आले. हा बाबा तोपर्यंत पसार झाला होता.
तक्रार आली होती की शिऊरमधील एक बिरोबा मंदिर आहे, तिथे संजय पगार नावाचा एक अघोरी बाबा काहीतरी अघोरी कृत्य करतोय.
त्याच्यानंतर आमची जी अंधश्रद्धा निर्मूलन समितीची टीम आहे त्यांनी तिथं गेले असता आम्ही तिथं म्हणजे स्टिंग ऑपरेशन केलं. आमच्याकडे काही कॅमेराज होते, आम्ही व्हिडिओ काढले. तर तो बाबा जे आहे तर म्हणजे अंधश्रद्धा तिथं प्र पसरवत होता. अंगात येणे, त्याच्यानंतर त्याच्याकडे काही पेशंट येत होते, वेगवेगळे समस्या घेऊन लोक त्याच्याकडे येत होते. कोणी लग्न होत नसेल, कोणाची म्हणजे बायको पळून गेली किंवा कोणाला भूत लागला, असं तिथं प्रकार चालू होता. तर तिथं आमच्या समोर असं घडलं की तो एका महिलेलाच म्हणजे तिचा हात दुखत आहे म्हणून तिला चोळून द्यायच्या निमित्ताने चुकीच्या पद्धतीनं हात लावत होता आणि त्यांनी काही चुकीचे शब्द पण त्या महिलेला म्हणजे वापरले. त्याच्यानंतर तिथं एक मुलगा आला होता, तो म्हणत होता की मी आर्मीमध्ये आहे आणि त्याला जम्मू काश्मीरच्या ड्युटीवर असताना त्याला भूत लागलंय. तर ते भूत काढण्यासाठी त्यांनी अगोदर त्या बाबांनी स्वतःचा बूट त्या मुलाच्या तोंडात त्याला चावायला दिला. तो ते घेत नसल्याने मग त्याला तो मंदिराचे पाच चक्कर मारून ये म्हटला आणि मग चक्कर मारून आल्याच्या नंतर अक्षरशः त्यांनी स्वतःची लघवी जी आहे तर ती एका बिसलरीच्या बॉटलमध्ये भरून त्याच्यात पाणी टाकून त्या व्यक्तीला प्यायला दिली. तर असा तिथं प्रकार चालू होता. तिथून आम्ही ते व्हिडिओ घेऊन पोलीस स्टेशनला जायच्या अगोदरच कोणतरी त्याला असे म्हणजे माहिती मिळाली की पोलीस येतील आणि तो तिथून फरार झालेला आहे. त्याच्यानंतर एक तिथल्या ज्या महिला आहेत ज्यांनी याच्या अगोदर पण जानेवारी महिन्यामध्ये ग्रामसभेमध्ये हा विषय मांडला होता. तर ग्रामसभेचा ठराव असून देखील त्याला याच्या अगोदरच त्याच्यावर कार्यवाही झालेली नव्हती काही. त्याच्यानंतर ती जी महिला आहे जिनं ग्रामसभेत हा विषय मांडला तर तिनं विषय मांडला म्हणून तिला जे आहे तिचं जे गावात घर आहे तर ते त्या बा ग्रामपंचायतचा एक ठराव घेऊन ते तिचं घर जे आहे तर ते पाडण्यात आलं. त्या बाबांनी स्वतः पाडल्याचं त्या महिलेने व्हिडिओ आम्हाला दिलेले आहेत. तरी असा हा सगळा प्रकार तिथं चालू होता.
मात्र शेवटी पोलिसांनी स्वतः फिर्याद देत त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आता सध्या हा बाबा फरार असून पोलीस त्याचा शोध तर घेताच आहेत, पण हा प्रकार जितका विकृत आहे तितकाच तो गंभीरही आहे. अशा प्रकारांना आपणच तर जबाबदार नाही ना एक नागरिक म्हणून, हे पाहणं इथं महत्त्वाचं ठरतं. असे प्रकरण ज्यावेळेस घडतात त्यावेळेस पहिला प्रश्न उभा राहतो की या सर्वांचा दोष त्या बाबाचा आहे तेवढाच तो आपलाही आहे. जेव्हा एखाद्या आरोग्याबद्दलच्या समस्या असतात किंवा अजून काहीतरी तक्रारी असतात त्यावेळेस आपण वैज्ञानिक उपचार केले पाहिजेत, डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. अशा वेळेस मात्र आपली भोळी बाबळी प्रजा जनता जी आहे अशा साधूबाबांच्या नादी लागून स्वतःचं आयुष्यही बर्बाद करून घेतात आणि हाती काहीच लागत नाही. असे प्रकार फक्त हा एकच नाही आहे, असे कित्येक प्रकार आजूबाजूच्या गावात आसपासच्या खेड्यात चालले असतील.
पण लोक धाडसानं समोर येत नाही, कोणी भी श्रद्धेच्या भीतीपोटी कोणी येत नाही. लोक या साधू बाबा भोंदू बाबांमध्येच देव बघायला जातात आणि स्वतःचं आयुष्यभराचं नुकसानही करून देतात. त्यामुळे शेवटी एवढंच की जेवढा या प्रकरणात दोष या भोंदू बाबाचा आहे तेवढाच आपला आहे. त्यामुळे अशा बाबांपासून सावध राहिलं पाहिजे आणि काहीही समस्या असतील, आरोग्याच्या तक्रारी असतील तर वैज्ञानिक सल्ला घेऊन डॉक्टरांना दाखवला पाहिजे किंवा काही भांडणं असतील, तंटे असतील अशा वेळेस आपण त्यानुसार सल्ला घेतला पाहिजे, पोलिसांचा सल्ला घेतला पाहिजे, मार्गदर्शन घेतलं पाहिजे, वकिलांचं घेतलं पाहिजे. पण एखादं भांडण सुटावं, एखादा प्रॉब्लेम सुटावा म्हणून अशा बाबांजवळ जाणं कधीही चुकीचंच आहे. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत आमच्या LetsUpp मराठीला फॉलो करायला विसरू नका.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
म्हणणं आहे की आता पत्रकार म्हणाले डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.